आजरा येथे पंचायत राज आणि सुसंस्कृत प्रशासन प्रशिक्षण कार्यशाळा. पंचायत राज आणि गुड गव्हर्नन्सवर सरपंच सदस्यांना सविस्तर मार्गदर्शन. महिला सबलीकरण आणि लोकसहभागातून ग्रामविकासावर भर.
सुसंस्कृत, पारदर्शक, जबाबदार आणि लोकाभिमुख प्रशासन हेच खऱ्या अर्थानं लोककल्याणकारी ठरतं, असं प्रतिपादन आजरा महाविद्यालयाचे प्राध्यापक मल्लिकार्जुन शिंत्रे यांनी केलं. ते आजरा येथील हॉटेल मॉर्निंग स्टार इथं we lead उपक्रमाअंतर्गत कोकण विकास सोसायटी पणजी आणि सामाजिक संवेदना संस्था आजरा यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित पंचायत राज आणि गुड गव्हर्नन्स या विषयावरील प्रशिक्षण कार्यशाळेत प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. या कार्यशाळेला सामाजिक संवेदना संस्थेचे अध्यक्ष संपत देसाई अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमाला कोकण विकास सोसायटी पणजीचे समन्वयक राजेंद्र कांबळे, सामाजिक संवेदना संस्थेचे कार्याध्यक्ष आणि कार्यक्रमाचे संयोजक प्रकाश मोरुसकर यांच्यासह आजरा तालुक्यातील विविध गावातील पुरुष आणि महिला सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, त्यांचे पती, ग्रामसेवक तसंच सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मार्गदर्शन करताना प्राध्यापक मल्लिकार्जुन शिंत्रे यांनी पंचायत राज व्यवस्थेचा सविस्तर ऐतिहासिक आणि घटनात्मक आढावा घेतला. सन दोन हजार एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये झालेल्या त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीमुळे ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा प्राप्त झाला असून ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या तीन स्तरांमधून लोकशाहीचं विकेंद्रीकरण साध्य करण्याचा या दुरुस्तीचा उद्देश असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. वेदकालीन संदर्भांपासून ग्रामपंचायतीची संकल्पना भारतात अस्तित्वात असल्याचं नमूद करत एकोणीसशे वीसच्या मुंबई ग्रामपंचायत कायद्यापासून ते स्वातंत्र्योत्तर काळातील घटनात्मक तरतुदींपर्यंतचा प्रवास त्यांनी उलगडून सांगितला. पंचायत राज म्हणजे काय, ग्रामपंचायतीचे अधिकार आणि कर्तव्य, सदस्यांची पात्रता, सरपंच उपसरपंचांची भूमिका, ग्रामसेवक आणि सदस्यांची जबाबदारी, ग्रामसभेचं महत्त्व, आरक्षण धोरण, विशेषतः महिलांसाठी असलेल्या आरक्षणाचा ग्रामविकासावर होणारा परिणाम याबाबत त्यांनी उदाहरणांसह सविस्तर मार्गदर्शन केलं. सुसंस्कृत आणि प्रभावी प्रशासन म्हणजे पारदर्शकता, उत्तरदायित्व, लोकसहभाग, कायद्याचं शासन, समता, सर्वसमावेशकता आणि दूरदृष्टी या तत्वांवर आधारित प्रशासन असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. महिला सबलीकरणाबाबत बोलताना त्यांनी सांगितलं की ग्रामसभा ही केवळ बैठक नसून गावकऱ्यांच्या सहभागातून निर्णय प्रक्रिया घडवणारी महत्त्वाची यंत्रणा आहे. मात्र या प्रक्रियेत महिलांचा सहभाग अद्याप मर्यादित असून त्यासाठी महिलांना हक्क, अधिकार आणि शासन योजनांची माहिती देणं आवश्यक आहे. पुरुष आणि महिला सरपंच सदस्यांनी परस्पर सहकार्य आणि सामायिक निर्णय प्रक्रियेद्वारे ग्रामपंचायत बळकट केल्यासच सर्वांगीण विकास शक्य होतो, असं त्यांनी नमूद केलं. स्त्री ही केवळ कुटुंबाचा आधार नसून समाज आणि लोकशाही व्यवस्थेचा कणा असल्याचं त्यांनी ठामपणे सांगितलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक राजेंद्र कांबळे यांनी केलं. स्वागत आणि सूत्रसंचालन प्रकाश मोरुसकर यांनी केलं. We lead योजनेअंतर्गत बोस्को ग्रामीण विकास केंद्र अहमदनगर आणि कोकण विकास सोसायटी पणजी यांच्या सहकार्यानं महिलांचं सक्षमीकरण, लोकशाही प्रक्रियेत सक्रिय सहभाग आणि ग्रामविकासातील भूमिका अधोरेखित करण्यासाठी राबवण्यात येणारा हा उपक्रम स्तुत्य असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.